नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, घरकुला संदर्भात एक चालू घडीला अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. मित्रांनो, एक जानेवारीपासून महाराष्ट्र शासनाकडून घरकुला संदर्भात अभियान राबवलं जात आहे. या शंभर दिवसाच्या अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून मोठ्या घरकुलांचं वाटप लाभार्थ्यांसाठी सुरू आहे. पाठीमागे आपण पाहिलं असेल, प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेची वीस लाख घरकुले लाभार्थ्यांना वाटप केलेली आहेत. अजून जे लाभार्थी घरकुलासाठी फॉर्म भरत असतील तर अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा शासनाकडून घरकुले लवकरात लवकर मंजूर देण्यासंदर्भातच्या सूचना अधिकाऱ्यांना करण्यात येत आहेत. आताच्या या घडीला महाराष्ट्र शासनाकडून अजून एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा जी आर असणार आहे मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. तर या घरकुल योजनेअंतर्गतचा जी आर असणार आहे. या घरकुलामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरले होते, ज्यांची नावे या यादीमध्ये पात्र झालेली आहेत, तर अशा लाभार्थ्यांना घरकुलांचा निधी लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये शासनामार्फत जमा केला जाणार आहे. त्या संदर्भातचा जी आर शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांना तसेच सूचना करण्यात आलेल्या आहेत, ज्या लाभार्थ्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत फॉर्म भरले असतील तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती लवकरच त्यांच्या घरकुलाची अनुदानाची रक्कम पाठवून द्यायची आहे. या शासनाने घेतलेल्या निर्णयाचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर त्याची एक थोडक्यात माहिती तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. तर जी आर मित्रांनो व्यवस्थित समजून घ्या काय नक्की दिलेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता, जी आर मध्ये देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनामार्फत हा जी आर प्रसिद्ध आहे. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आजच मित्रांनो हा जी आर जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. विषयावर पाहू शकता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस मध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर या ठिकाणी मित्रांनो दोन सालाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन वर्षातील लाभार्थ्यांचा निधी शासनामार्फत आता वितरित केला जाणार आहे. आता मित्रांनो हा निधी जो असणार आहे हा कोणत्या जिल्ह्यासाठी वितरित असणार आहे, कारण की मित्रांनो शासनामार्फत या जी आर मध्ये जिल्ह्यांचं सुद्धा वर्णन करून देण्यात आलेलं आहे. म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रात हा निधी वितरित होणार नाहीये, तर ठराविक जिल्ह्यांनाच याची मान्यता देण्यात आलेली आहे, त्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांनाच या निधीचं वाटप केलं जाणार आहे. तर ते कोणते जिल्हे असणार आहेत तर खाली त्याची माहिती आपण पाहू शकता. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस यामध्ये संदर्भ क्रमांक एक ते तेरा येथील शासन निर्णयान्वये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे रुपये आठ कोटी अक्षरी आठ कोटी फक्त इतका निधी वितरित करण्यात या विज्ञापनाद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी शासनाकडून जो निधी वितरित केला जाणार आहे त्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर या घरकुलांसाठी आठ कोटीचा निधी शासनाकडून उपलब्ध सुद्धा करून देण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो तेरा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ते तेरा जिल्हे कोणते आहेत तर खाली पाहू शकता. तर खाली तक्ता देण्यात आलेला आहे. पुढे मित्रांनो निधी आहे, जिल्ह्यांचे फक्त मी या ठिकाणी वर्णन करतो. तर याच्यामध्ये एक नंबरला आहे परभणी. आता परभणीचा जो निधी असणार आहे तेवीस चोवीस साठी असणार आहे, म्हणजे फक्त परभणी जिल्ह्यामधील तेवीस चोवीस या वर्षातील जे लाभार्थी असतील तर या लाभार्थ्यांनाच या घरकुलाचा निधी वितरित होणार आहे. म्हणजे तेवीस चोवीस मध्ये जे काही घरकुलाचे निधी राहिले असतील, ज्यांना घरकुल तर मंजूर झालं परंतु त्यांना निधी पोचलेला नाहीये किंवा त्यांची घरकुले अपुरे आहेत, तर अशा लाभार्थ्यांना या निधीचं वाटप शासनामार्फत केलं जाणार आहे. फक्त एकच जिल्हा या ठिकाणी असणार आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत ते पंचवीस चोवीस पंचवीस करिता असणार आहेत. तर ते कोणते जिल्हे आहेत? पुणे आहे, वर्धा आहे, लातूर आहे, सांगली, बीड, बीड, जालना, चंद्रपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर. तर या ठिकाणी मित्रांनो पाहिलं तर एक नंबरला परभणी धरलं तर खाली बारा आहे, म्हणजे टोटल तेरा जिल्ह्यांचा समावेश आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा तीन जिल्ह्यांचा डबल उल्लेख करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बीड, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर, तर या तीन जिल्ह्यांचा डबल उल्लेख आहे. याचा अर्थ असा हो की फक्त दहा जिल्हे या ठिकाणी असणार आहेत ज्यांना निधी शासनामार्फत वितरित होत आहे. टोटल निधी खाली पाहू शकता, त्याचं संपूर्ण वर्णन इथं दिलेलं आहे. तक्त्यामध्ये अजून माहिती जाणून घ्यायची असेल जी आरची लिंक पीडीएफ स्वरूपात तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा, म्हणजेच W W W dot Maharashtra dot G O V dot in ही आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही आजच्या तारखेचा जी आर डाउनलोड करून व्यवस्थितरित्या पाहू शकता. तर मित्रांनो चालू घडीला एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. भरपूर लाभार्थी घरकुलाच्या प्रतीक्षेत आहेत, फॉर्म तर भरून झालेले आहेत परंतु शासनामार्फत निधी अजून वितरित करण्यात आलेला नाहीये. तर निधीसाठी संबंधित लाभार्थी वाट पाहत आहेत. तर या दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा निधी लवकरच वितरित होत आहे. त्या लाभार्थ्यांनी आपल्या घरकुल विभागामध्ये जाऊन म्हणजेच पंचायत समितीमधील घरकुल विभागामध्ये जाऊन याबद्दलची अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. यादीला तुमचं नाव आहे का, निधीमध्ये तुमचा समावेश आहे का, याबद्दलची सुद्धा माहिती त्या ठिकाणी जाऊन घ्या, म्हणजेच तुम्हाला घरकुला संदर्भातचे सविस्तर डिटेल सुद्धा कळून जाईल. वरच्यावर अपडेट घेत चला, जेणेकरून तुम्हाला घरकुला संदर्भात कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही किंवा त्याच्यामध्ये कोणता फेरबदल झालेला तुम्हाला अडचणीत टाकणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती पाहत चला. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिला असेल तर मित्रांना सुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा सरकारी योजना घर बसल्या मोबाईलवरती कळत राहतील. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.